एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना पंढरपूर शहरामध्ये समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी प्रभागामध्ये विकास कामाचा सपाटा सुरू केला आहे. मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी अशी संकल्पना वापरत प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यास सुरुवात केली आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे काल तब्बल 40 वर्षापासून प्रलंबित पडलेल्या रस्त्याचे काम त्यांनी पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून तात्काळ पूर्ण केला. तसेच आता प्रभाग क्रमांक 4 मधील काही नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवत होती. एकीकडे दुष्काळाचे सावट असताना शहरातील नागरिकांना पिण्याची पाण्याची चणचण भासत असल्याने समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी पुन्हा एकदा पुढाकार घेऊन पालिका प्रशासनाला धारेवर धरले होते. त्यावेळी त्यांनी कॉलवरून संपर्क साधला होता, तसेच मोर्चा काढण्याचा इशारा देखील पालिका प्रशासनाला दिला होता. त्याचीच दखल घेत पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी प्रभाग क्रमांक 4 येथील त्या घरांना स्वतंत्र असे पिण्याच्या पाईपलाईनचे कनेक्शन देऊन त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला आहे. त्यावेळी समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, उपमुख्य अधिकारी सुनील वाळुसकर तसेच पाणीपुरवठा अधिकारी काळेसाहेब व भूषण घोडके यांचे आभार मानत याही पुढे आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असल्याचे Solapur Viral न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.